खासदार बळवंत वानखडे यांच्या हस्ते पंढरपूर विशेष रेल्वे गाडीला नवीन अमरावती स्थानकावरून हिरवी झेंडी दाखवण्यात आली. नवीन अमरावती रेल्वे स्थानकावर आज एक ऐतिहासिक आणि भावनिक क्षण अनुभवायला मिळाला, जेव्हा खासदार बळवंत वानखडे यांच्या हस्ते पंढरपूर येथे जाणाऱ्या विशेष रेल्वे गाडीला हिरवी झेंडी दाखवण्यात आली. या प्रसंगी उपस्थित वारकऱ्यांमध्ये विशेष उत्साह आणि श्रद्धा दिसून आली. आषाढी एकादशी निमित्त पंढरपूरकडे जाणाऱ्या हजारो भाविकांसाठी रेल्वे प्रशासनाने खासगी विशेष रेल्वे सेवा उपलब्ध करून दिली आहे. अमरावती विभागातून पंढरपूरसाठी ही गाडी पहिल्यांदाच नवीन अमरावती स्थानकावरून रवाना झाली आहे. पारंपरिक वाद्यांच्या गजरात गाडीचे स्वागत करण्यात आले. स्टेशन परिसरात फुलाच्या सजावटीने सुशोभित करण्यात आला होता. यावेळी खासदार बळवंत वानखडे यांनी प्रवाशांना शुभेच्छा देताना सांगितले की, वारकऱ्यांचा पंढरपूर प्रवास सुखरूप होण्यासाठी आणि अमरावतीकरांच्या नागरिकांना थेट सुविधा मिळावी यासाठी रेल्वे प्रशासनासोबत सातत्याने पाठपुरावा करण्यात आला.
आम्ही आज जे काही वारीला अमरावतीकर जातात स्पेशल ट्रेननी, त्यांना शुभेच्छा देण्यासाठी आम्ही काँग्रेस पक्षाच्या वतीनं सर्व मान्यवर इथं आलो होतो आणि वारकऱ्यांना शुभेच्छा दिल्या. त्याचबरोबर विठ्ठलाला साकडं घातलं आणि त्यांना आशीर्वाद मागायचं सांगितलं की हे विठ्ठला, राज्यातला शेतकरी सुखी संपन्न होऊ दे, त्यांना चांगले दिवस देऊ दे. पावसाचा खंड वारंवार पडत आहे आणि तो खंड पडू न देण्यासाठी प्रार्थना करण्यासाठी आम्ही वारीच्या वारकऱ्यांना सांगितलं. निश्चितच वारकरी हे त्या विठ्ठलाला साकडं घालतील आणि राज्यातला जो काही शेतकरी आहे तो सुखी संपन्न होईल. आम्ही त्यांना शुभेच्छा दिला, पाण्याची वगैरे व्यवस्था केली आणि त्यांच्या ज्या चेहऱ्यावरचं जे आशा आहे, विठ्ठलाच्या वारीचं किंवा दर्शनाचं जी ओढ असते ते त्यांच्या चेहऱ्यावर आज प्रामुख्याने दिसून आलं.